गुलाबी साडी आणि लाल लाल लाल. तुझी चाल गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल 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 दिसते कशी फोटो माझा काढ. गुलाबी साडी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ, श्री सद्गुरू समर्थ. आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. काही चाललंय सर्वांचं मित्रांनो? झाला का सकाळचा चहा पाणी? शुभ सकाळ सर्वांना. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तानाजी दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार दादा, तानाजी दादा, तानाजी गाडगे दादा नमस्कार नमस्कार. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे. तानाजी दादा म्हणतात एक नंबरचं लाईक डन केलं, धन्यवाद दादा. आभाळ पहा किती आलेला आहे, ऊन पण पडलेलं आहे. त्रिशा फॅमिली गुड मॉर्निंग दादा, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. नमस्कार. टेरेसवरून लाईव्ह घेत आहे दादा, पाहू शकता. छान छान कॉमेंट्स करा. लाईक डन नंबर 2, धन्यवाद धन्यवाद गाववाले. छान छान कॉमेंट्स करा. काय चाललंय सर्वांचं? झाला का चहा पाणी वगैरे, नाश्ता वगैरे झाला का? काका पण आले. शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ दादा, श्री स्वामी समर्थ. आपल्या लाईव्हवरती तुमचं स्वागत आहे. संदीप दादा पण आले, सगळी फॅमिली यायला लागली हळूहळू पहा. संदीप दादा, दाजी नमस्कार, ताई दाजी नमस्कार. ताई आहे तिकडं, मी इकडं बसलेलो आहे. नमस्कार, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
3 नंबरचं लाईक डन केलं म्हणतात काका, धन्यवाद काका. संदीप दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. योगेश दादा आलेले आहेत. गुड मॉर्निंग दादा, good morning, good morning, good morning. काका म्हणतात तुषार दादा नमस्कार, नमस्कार करत आहेत काका तुम्हाला. तानाजी दादा मॅसेज केला होता पण डिलीट केला. संदीप दादा म्हणतात चहा नाश्ता झाले का ताई? ताजी नाईट चालू आहे. नाईटला गेलेलो होतो, येऊन झोपलेलो, आता उठले, आता नाश्ता वगैरे करायचा आहे. एक सगळीकडचा परिसर दाखवतो तुम्हाला. काका नमस्कार करत आहेत, तानाजी दादा पण नमस्कार करत आहेत, योगेश दादा नमस्कार करत आहेत काका तुम्हाला. तानाजी दादा म्हणतात चुकून झालं, ओके ओके, काही हरकत नाही, काही हरकत नाही. परिसर पाहू शकता. संदीप दादा म्हणतात सर्वांना नमस्कार, नमस्कार सर्वांना मित्रांनो. योगेश दादा म्हणतात नमस्कार काका, नमस्कार करत आहेत तुम्हाला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. संदीप दादा म्हणतात लाईक करा, कमेंट्स करा, सपोर्ट करा. खूप छान, धन्यवाद दादा, धन्यवाद. आजपर्यंत सगळ्यांनी छान सपोर्ट केलेला आहे मित्रांनो, इथून पुढे असा सपोर्ट करा. चॅनलला नवीन असेल तर चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल दादा. चॅनलला नवीन असेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन मित्रांनो व्हिडिओ चेक करा, कसे आहेत ते नक्कीच कॉमेंट्सद्वारे सांगा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. संदीप दादा म्हणतात व्हिडिओ खूप छान आहे, धन्यवाद दादा. जेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करतोय तेवढं करतोय दादा. <clears throat> जेवढे चांगले होतील व्हिडिओ तेवढं करण्याचा प्रयत्न करत आहे. ढगाळ वातावरण झालेलं आहे, खूप पाऊस चालू आहे इकडं, पाऊस खूप चालू आहे, पाहू शकता पूर्ण ढग दाटून आलेले आहेत. बरोबर आहे दाजी, धन्यवाद धन्यवाद. कॉमेंट्स करा मित्रांनो, छान छान कॉमेंट्स करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. झाला का सर्वांचा चहा नाश्ता झाला का मित्रांनो? चहा नाश्ता वगैरे झाला का सर्वांचा?
सोलर सिस्टीम पाहू शकता इकडं. पाऊस आहे का दादा? पाऊस भरपूर आहे, आत्ता सध्या उघडलेला आहे, अर्धा तास झालाय. पाऊस भरपूर आहे इकडं. सोलर सिस्टम पाहू शकता, दोन दोन आहेत. संदीप दादा म्हणतात चहा नाश्ता झाला झाला माझा. हो का, खूप छान. हे चिक्कूचं झाड पाहू शकता, चिक्कूचं झाड खूप मोठं आहे. आमच्या रूम
चालू तर करा.
समोर आहे, खालून वरती टेरेस पर्यंत आलेलं आहे. गावडे दादा आलेले आहेत. 6 नंबरचं लाईक डन केलं म्हणतात. धन्यवाद धन्यवाद. दाजी नमस्कार. नमस्कार दादा, बोला. झाला का चहा नाश्ता वगैरे झाला का?
ते काय नाही दाजी बसायला.
दाजी नमस्कार नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. संदीप दादा आज सुट्टी आहे का? नाईट आहे दादा, नाईट आहे, नाईट चालू आहे. नाश्ता करायला उठलेलो आहे. राकेश दादा म्हणतात अश्विनी ताई आणि भाऊ नमस्कार. नमस्कार राकेश दादा. राकेश दादांना इकडे टेरेसवरती या भिंतींचा कलर वगैरे खूप आवडतो. एकदा लाईव्हला राकेश दादांनी सांगितलेलं, तुमच्या रूमच्या साईडला वरती टेरेसवरती जो कलर दिलेला आहे तो खूप छान आहे. संदीप दादा म्हणतात कैलास दादा नमस्कार, चहा नाश्ता झाला आहे का? चहा नाश्ता झाला आहे का विचारता ते. कैलास दादा म्हणतात चहा नाश्ता झाला आहे, दुट्टीवर आहे.
राकेश दादा म्हणा.
हो, दुट्टीवर राहिले तर आपले कैलास दादा.
लाईट गेलेला इकडे बसायला.
मी हसतो, तुम्हाला पण हसायलाच पाहिजे, बरोबर आहे.
नाही, सॉरी, एक मिनिट आवाज कमी करा.
सॉरी मित्रांनो, फोन आला होता. कैलास भाऊ नमस्कार करत आहेत. राकेश दादा, संदीप भाऊ नमस्कार. आपले गावडे दादा म्हणतात राकेश भाऊ गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, आपला दिवस आनंदात जातो जाऊ, धन्यवाद धन्यवाद. राकेश दादा म्हणतात शुभ सकाळ सर्वांना. संदीप दादा म्हणतात राकेश दादा नमस्कार, चहा नाश्ता झाला आहे का?
संदीप दादा म्हणा व्हिडिओ जाऊन पहा म्हणा बातचीत.
चहा नाश्ता नाही झाला, करायचा आहे. राकेश दादा म्हणतात या चहा घ्यायला. Okay okay. Marathi one man show आपले काका म्हणतात दादा तुमच्या 50K साठी माझ्या घरची YT सेलिब्रेशनची वाट बघत आहे.
भिंत वाट बघत आहे.
नक्कीच नक्कीच दादा, धन्यवाद.
काका.
काका तब्येत कशी आहे आता? व्यवस्थित आहे दादा, व्यवस्थित आहे. पुणेकर दादा नमस्कार. <laughs> नमस्कार नमस्कार. राकेश दादा म्हणतात अजय भाऊ बरोबर बोलले, कलर छान आहे. हो हो, तुम्हीच एकदा लाईव्हला बोलले होते, तुम्ही टेरेसवरती जाता तो भिंतीचा कलर खूप छान आहे, व्हिडिओचं लोकेशन खूप छान असतं. नमस्कार मुंबईकर, मुंबईकर म्हणत आहे तुम्हाला. जितेंद्र दादा आलेले आहे. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग दादा, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. छान छान कॉमेंट्स करा, छान छान कॉमेंट्स करा. कर्नाटकचा निसर्ग पाहू शकता, खूप असं निसर्गमय वातावरण आहे कर्नाटकला. आणि निसर्ग म्हणजे तुम्हाला झाडी झुडपे इकडं खूप पाहायला भेटतील, त्याच्यामुळे या साईडला पाऊस पण जास्त होतो. राकेश दादा बाय सर्वांना, मला गाडी चालवायची. ओके ओके दादा, तुमचा अनमोल वेळ दिला त्याच्याबद्दल धन्यवाद. काका म्हणतात ओके बाय दादा, बाहेर जायचं आहे. ओके ओके चालतंय काका, तुम्हालाही धन्यवाद तुम्ही लाईव्हला आले त्याच्याबद्दल. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. पैलवान दादा चाकणकर, तुम्ही चाकणकर आहात का? आम्ही जुन्नरकर आहोत दादा.
आपण तिकडेच ना.
जुन्नर आणि चाकण जवळच आहे. सागर ऑफिशियल, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सागर दादा नमस्कार नमस्कार, तुमचे आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सागर दादा खूप दिवसानंतर आपली भेट झालेली आहे लाईव्हवरती. छान छान कॉमेंट्स करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनल आहे मित्रांनो. पैलवान दादा म्हणतात हा माहिती आहे भाऊ. हो हो, तुम्ही याच्या अगोदर लाईव्हला आलते का दादा? पैलवान दादा, जे कोणी चॅनलला नवीन असेल त्यांनी चॅनलवरती जाऊन आपले व्हिडिओ चेक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पैलवान दादा म्हणतात नाही म्हणतात. ओके दादा चालतंय, काळजी घ्या. छान छान कॉमेंट्स करा.
Ashwini Somoshi comedy चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कसे आहे दादा? खूप छान आहे. स्वामींच्या आशीर्वादाने छान आहे दादा. आभाळ पहा किती दाटून आलेला आहे, खूप पाऊस होणार आहे. सागर दादा तुम्ही कसे आहात? कसे आहात सागर दादा तुम्ही? तुमचंही आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. आभाळ पाहू शकता, चारी साईडनी पूर्ण ढग काळे काळे झालेले आहे आणि खूप जोरदार पाऊस येणार आहे. मस्त आहे. मस्तच राहा, स्वस्थ राहा, मस्त राहा आणि मेन म्हणजे आपल्या तब्येतीची काळजी घ्या. हां, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Ashwini Somoshi कॉमेडी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. काळजी घ्या मित्रांनो. हां, ढगाळ वातावरण झालेलं आहे. चला तर 15 मिनिटं झालेले आहेत मित्रांनो लाईव्हला. आलं तर कपडे काढून नाही देणार ते. आलं तर कपडे काढून नाही देणार ते सुकलेले वळा वा हे घातलेले.
एक घंटा, एक दीड घंटा नहीं आएगा तो बहुत अच्छा रहेगा.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छान छान कॉमेंट्स करा मित्रांनो. लय अंधुक अंधुक दिसतंय ग.
ते आभाळ आलाय ना. तिकडे तिकडे दिसत असेल, ते घरात बघत असेल.
चला तर मित्रांनो, 15 मिनिटं झालेले आहे आपल्या लाईव्हचे. बाय सर्वांना.